हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि टायटल वाचून तुम्ही जरा विचारात पडले असेल की काय व्हिडिओ बनवला आहे मी आता. तर सर्वप्रथम तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की नाण्याला दोन बाजू असतात. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. असं मी का म्हणते, एक डॉक्टर आहेत, त्यांचे मी बरेच पॉडकास्ट बघितले, त्यांच्या पॉडकास्ट खालचे काही कमेंट पण वाचले. मग त्याच्यावरून मला विचार पडला की सेक्स या विषयावर ह्या जरी नॉलेज देताय लोकांना, तरी पण काही लोकांचा बघण्याचा त्याकडे दृष्टिकोन कसा आहे बुवा, हे मला त्या कमेंटवरून लक्षात आलं. प्रथम तर सेक्स हा विषय असा आहे, अनेक लोक असे आहे ज्यांना वाटतं की या विषयावर मोकळेपणे चर्चा करण्यात आली पाहिजे, बोललं पाहिजे. त्याप्रमाणे अनेक लोक असे देखील आहेत त्यांचं म्हणणं काही गरजेचं नाही बुवा बोलण्याचं, काहीतरी चुकीचा, काहीतरी निगेटिव्ह कमेंट करते. इथे एज्युकेशनचाही इम्पॅक्ट पडतो शेवटी प्रत्येक गोष्टीवर, नाही का? मी त्यांच्या अनेक पॉडकास्ट बघितल्या, अनेक कोण आहे त्या, काय आहे तेही मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्याआधी मला जे सांगणं गरजेचं वाटतं, एका पॉडकास्टमध्ये त्या असं सांगत होत्या, ते एक्झाम्पल त्या बोलल्या की आपण आपल्या मुलीला जसं सांगतो की बुवा आज माझी खूप छान झोप झाली, किंवा मग आज मी खूप छान जेवण केलं, आज माझी छान शॉपिंग झाली. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मुलीला हे का नाही सांगू शकत की आज माझा खूप छान सेक्स झाला, हे सांगण्यामध्ये काय वाईट आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावरती मग एक कमेंट होता एका व्यक्तीचा की काही गरज नाही बुवा सांगण्याची. हे बघा, जर प्रॅक्टिकली बघायला गेलं, आता काळानुसार बऱ्याचशा गोष्टी चेंज होत आहे आणि म्हणून उघडपणे अनेक गोष्टींवर चर्चा केली जाते. आता त्याची कुणाला 90% लोकांना वाटत असेल की हो गरज आहे बोलण्याची, तर 10% किंवा 5%, 1% तरी असे लोक असतात ज्यांना वाटतं नाही बोलायला पाहिजे. आता प्रॅक्टिकल फॅक्ट बघितली ना, यांना हे जे कुणी आहे नाही बोललं पाहिजे असं ज्यांना वाटतं ते काही चुकीचे आहे किंवा त्यांना नावं ठेवले पाहिजे असं मी बिलकुलच म्हणणार नाही. आता बघा, आपण काही गोष्टींचा प्रॅक्टिकली विचार केला, समजा पूर्वी कुठल्या गोष्टी काही अशा मोकळेपणे सांगितल्या जायच्या का? आता शिक्षणामध्ये मुलांना सेक्सबद्दल बऱ्याचशा गोष्टींचं एज्युकेशन मिळतं, पण हे झालं एज्युकेटेड मुलांबद्दल. आता जे एज्युकेशनच घेत नाही त्या लोकांबद्दल विचार करायची गरज आहे की मग त्यांना काय वाटतं. म्हणून मग ज्या लोक एज्युकेशन घेत नाही किंवा ज्यांचं एज्युकेशन कमी असतं किंवा जे कोणी अशा बॅकग्राऊंडमधून आलेले असतात की जिथे असे विषय ओपनली नाही बोलले जात, मग त्यांना ते थोडेसे चुकीचं वाटू शकतं. त्यात गैर असं काही नाही, ज्याचा त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन आणि विचार करण्याची विचारसरणी असंच म्हणूयात. आता काही लोक कसं विचार करता या गोष्टींचा? पूर्वी बुवा आता लग्न झालं समजा मुला मुलीचं, तर त्यांना काही असं प्रशिक्षण दिलं जायचं की लग्नानंतर तुम्हाला काय करायचंय, कसे संबंध प्रस्थापित करायचे? म्हणजे केलं जात असेल तर I don't know, but I don't think so. मला नाही वाटत की असं काही होत असेल. इव्हन आजच्याही तारखेमध्ये चला, जे मुलं शिक्षण घेतात त्यांना एज्युकेशनमुळे बऱ्याचशा गोष्टी कळताय, किंवा आजची गोष्ट बोलायची झाली तर सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे दुनियाभरचं नॉलेज आहे, चांगलंही आहे, वाईटही आहे, बरोबरही आहे आणि चुकीचंही आहे. आता कोण कसं किती घेतं हे ज्याचं त्याच्यावर डिपेंड करतं. इंटरनेट तर गावागावापर्यंत जाऊन पोहोचलंय, त्याच्याबद्दल काही वादच नाही. परंतु तरी सुद्धा जे गावाकडचे लोक, मुलं मुली असतील, ज्यांचं खूप शिक्षण कमी झालेलं आहे, खूप कमी वयात त्यांचे लग्न करून दिले जातात, तर मला नाही वाटत की अशा मुलांना कुठलं काही एज्युकेशनही मिळालेलं नसतं, प्लस त्यांना काही असं गायडन्सही नसतो की कोणी काही सांगत नाही की लग्नानंतर तुम्हाला अशा अशा पद्धतीने अशा अशा गोष्टी करायच्या आहे, नाही का? असं काही नाही होत. तरी पण ते घडतंच ना, जे घडायचं ते घडतात, ते संसाराला लागता, मुलं बाळं होता, सगळ्या गोष्टी घडतात, कुठलीही गोष्टी वाचून राहत नाही असं बुवा. तर म्हणून मग ज्यांना काही लोकांना जे वाटतं ना की बुवा नाही बोललं पाहिजे, काही गरज नाही, नाही सांगितलं पाहिजे, मग त्यांना असंच वाटतं की काही सांगितलं नाही तरी सगळ्या गोष्टी घडतात, हे बरोबर आहे. परंतु त्याचबरोबर आपल्याला या पण गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की या गोष्टीचं जे नॉलेज आहे, जे ज्ञान आहे, त्याची कुठेतरी प्रॉपर नॉलेज नाहीये म्हणूया, किंवा कमी माहिती आहे, कमी नॉलेज आहे, ते सुद्धा एक कारण आहे की खूप सगळे संबंध जे आहे ते खराब होतात, खूप सगळे नाते जे आहे ते खराब होतात, डिवोर्स होतात. म्हणून मी म्हटलं की नाण्याला दोन बाजू असतात. काही लोकांना वाटत असेल की या गोष्टींवर बोललं पाहिजे आणि काही लोकांना वाटत असेल की या गोष्टीवर नाही बोललं पाहिजे. हा तर झाला एक भाग. जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं की आपल्यापैकी प्रत्येकजण आपण सोशल मीडियावर असतो आणि मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर पण केलंय की मी स्वतः जेव्हा सोशल मीडियावर असते मला पॉडकास्ट बघायला आवडतात. तर मी अशाच पॉडकास्ट बघत बघत एक मॅडम आहे, डॉक्टर सबिया त्यांचं नाव आहे, त्या मॅडमचं मी आधी एक पॉडकास्ट बघितलं. ते पॉडकास्ट I think women's डेवर होतं आणि दोन्ही पण लेडीज पॉडकास्टमधल्या फिमेल होत्या. आता ना मला चॅनलचं नाव लक्षात आहे. ते एक पॉडकास्ट बघितलं, त्या पॉडकास्टमध्येच डॉक्टर सबिया यांनी हे एक्झाम्पल दिलं होतं मुलीशी बोलायचं, आणि त्याच याला I think comment होता की दुसऱ्या कुठल्याला होता ते आता मला एक्झॅक्ट आठवत नाही. अमुक तमुक नावाचं युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरचा तो पॉडकास्ट होता. त्याच्यावरती ते जे कॉन्टेंट क्रिएटर आहे ओंकार, I think, हा ओंकार आणि सबिहा मॅम आणि अजून एक पर्सन होते, मला त्यांचं नाव नाही आठवत, तिघांनी मिळून तो पॉडकास्ट केला. तर त्याच्यामध्ये जे काही तासाभरापेक्षा जास्त मोठा तो व्हिडिओ आहे, तोच व्हिडिओ मी भाजी निवडता निवडता बघितला. एवढं मात्र मला रिअलाईज झालं की खूप छान पद्धतीने मांडलेल्या आहेत त्यात गोष्टी, खूप म्हणजे खूप छान पद्धतीने सांगण्यात आलंय. सेक्स हा डर्टी आहे का? सेक्स हे जर घाणेरडं असतं, एक मुलगा मुलगी वयात आल्यानंतर त्यांना त्यांचं लग्न केलं जातं. लग्न केल्यानंतर वर्ष 6 महिने होत नाही तेवढ्यात त्यांना त्या मुलीला विचारलं जातं, काही गुड न्यूज आहे का, गुड न्यूज आहे का? काय केल्याने ते गुड न्यूज हे तर माहिती असतं, म्हणजे तिथपर्यंत छान असतं हा सगळं. त्याच्यानंतर कुठल्याही मुलीला लग्नानंतर जेव्हा मूल होतं, आई होते ती, तर ते दोन्हीकडच्या फॅमिलीला किती आनंद होतो नाही का, किती आनंद होतो, सगळ्यांना खूप आनंद होतो. स्त्रीला भगवंताने जी अशी ही असीम शक्ती दिली आहे मी म्हणू, जिचं शब्दात वर्णन करणं अशक्य आहे. एक स्वतः एक जीव आहे आणि तिच्यापासून एक नवीन जीव निर्माण होतो. ही भगवंताने त्या स्त्रीला जी शक्ती दिली आहे ती तिच्या एकटीकडून शक्य आहे का? एकटी स्त्री मुलाला जन्म घालू शकते का? नाही. तिच्यासाठी तिला पार्टनर लागतो ना, तेव्हा दोघं पार्टनर मिळूनच मूल जन्माला घालतात. म्हणजे दोन्ही पार्टनर मिळून सेक्स करतात तेव्हाच मूल जन्माला येतं. ही इतकी सिंपल गोष्ट आहे ऍक्च्युली, पण तरी सुद्धा लोक अजूनही या गोष्टींकडे, म्हणजे या गोष्टींच्या चर्चा होतात याच्याकडे चुकीच्या दृष्टीने बघता. हे चुकीचं आहे मला असं म्हणायचंय. ठीक आहे, ज्याचे त्याचे विचार आहे, तुम्हाला नाही पटत तुम्ही नका बघू, तुम्हाला नाही ऐकायचं तुम्ही नका ऐकू, पण जे बोलताय जे ऐकताय त्यांना तर तुम्ही नाव नका ठेवू ना. कारण की मी जसं म्हटलं ही रियालिटी आहे. अनेक कपल, अनेक जोडपे ज्यांच्यामध्ये हे रिलेशन, शारीरिक संबंध व्यवस्थित प्रस्थापित न झाल्यामुळे त्यांचं रिलेशन जे आहे ते तुटतं, त्यांचं नातं तुटतं, डिवोर्स पर्यंत येऊन लागतं. आणि सबिया मॅडम आता त्यांनी, त्या डॉक्टर आहेत आणि त्यांनी एज्युकेशन घेतलेलं आहे, म्हणून त्या प्रत्येक विषयावर खूप छानपणे मुद्देसूद सगळं बोलू शकता आणि त्या सेक्स कोच आहेत. तर तितकं ओपनली माझी तेवढी हे नाहीये नाही का, मी नाही बोलू शकत. पण हो, मी हेच सांगेन की अनेक ठिकाणी या विषयांवर अजूनही ओपनली बोललं जात नाही, किंवा दोन नवरा बायकोमध्ये जर या गोष्टीवरून वाद होत असतील, पटत नसेल, तर ते ओपनली सांगत पण नाही बऱ्याचदा. तर मला असं वाटतं की जर आता ही इतकं इझिली अवेलेबल आहे हे नॉलेज घेणं सर्वांसाठीच, तर ही किती छान गोष्ट आहे. ठीक आहे ना, प्रत्येकाच्या लाईफमध्ये सेक्सवरून प्रॉब्लेम नसू शकताय, कुणाच्या लाईफमध्ये असतील कुणाच्या लाईफमध्ये नसतील, पण ज्यांच्या कुणाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतील किंवा ज्यांना कुणाला या विषयावर नॉलेज पाहिजे असेल तर हे किती छान प्लॅटफॉर्म आहे. लोक म्हणजे डॉक्टरांकडे जायला लाजतात, डॉक्टरांशी ओपनली बोलायला लाजतात, ॲटलिस्ट निदान तुम्ही अशा पॉडकास्ट बघितल्यानंतर बऱ्याचशा त्यातल्या गोष्टी तुम्हाला कळून तुमचं नॉलेज वाढू शकतं आणि त्यातून तुम्ही तुमचं रिलेशन बेटर करू शकता. त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्यांच्या संबंधांबद्दल त्या बोलल्या आहे, हजबंड वाईफच्या संबंधांबद्दल त्या बोलल्या आहे, कुठल्या वयापर्यंत करावं की नाही करावं, फायदे नुकसान, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, नात्यामध्ये कसं प्रेम राहतं, कशी एकमेकाबद्दल ओढ राहते, या गोष्टींकडं नेमकं कशा पद्धतीने बघितलं पाहिजे आणि कसं तुम्ही एक सुखमय आनंदी जीवन तुम्ही जगू शकता, या गोष्टीचा तुमच्या जीवनामध्ये किती मोठा रोल आहे जो तुम्हाला आनंदी ठेवू शकतो आणि जो तुमचं संपूर्ण आयुष्य तुम्ही आनंदामध्ये तुमच्या पार्टनर बरोबर जगू शकता. इंटिमसी, फॅन्टसी, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय कल्पना मनात आणल्या पाहिजे, इतकं छान त्या मॅडमने समजून सांगितलं आहे. कशा पद्धतीने तुम्ही विचार केले पाहिजे, कशा पद्धतीचं वातावरण असलं पाहिजे. ती एक नुसती ॲक्ट नाहीये, तर ती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला सुरुवात केव्हापासून होते किंवा ती प्रक्रिया खूप छान झाल्यानंतर किती काळ तुम्ही त्या गोष्टीच्या आनंदात राहू शकता, तुमचे पुढील 15 दिवस तुम्ही आनंदात घालवू शकता त्या एका विचाराने. छोट्या छोट्या मुद्द्यांवर इतकं छान त्यांनी ते समजून सांगितलंय, म्हणजे मला इतकं आवडला तो पॉडकास्ट. खरंच याच्याने खूप नॉलेज लोकांना मिळणार आहे. आणि जसं मी म्हटलं की अनेक बायका म्हणा, इव्हन पुरुष सुद्धा लाजतात ओपनली बोलायला किंवा नाही जात डॉक्टरांपर्यंत. ॲक्च्युली जायला पाहिजे, खरोखर जायला पाहिजे, प्रोफेशनल लोकांपर्यंत जायला पाहिजे. आपले काय प्रॉब्लेम आहे ते त्यांना सांगितलं पाहिजे, त्याच्यासाठी तर असतात हे डॉक्टर. आणि मला खूप छान वाटलं त्यांनी गणोरकर मॅडमचा एका पॉडकास्टमध्ये उल्लेख केला, नाशिकचा उल्लेख केला. मग असं वाटलं अरे ह्या कुठेतरी आपल्या इकडच्याच आहे की काय बुवा, नाही का. पॉडकास्ट जेव्हा तुम्ही बघाल, त्या बघितल्यानंतर तुम्हाला तुम्ही कुठं चुकताय, तुमची काय चूक होते, म्हणजे तुमचं सकाळी झालेलं भांडण तुम्ही झोपायच्या वेळेपर्यंत डोक्यात ठेवून राहता का, मग ते कसं इम्पॅक्ट करतं आणि मग कसे तुमचे संबंध खराब होता. जबरदस्ती काही गोष्टी करणं पण योग्य नाहीये, तर जी काही पद्धत आहे योग्य उत्तम पद्धत, सगळ्या विषयावर त्या बोललेल्या आहे. तुम्हाला कुणाला जर इंटरेस्ट असेल, आवड असेल तर तुम्ही ही त्या अमुक तमुक चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला कुणाला जर लाईफमध्ये प्रॉब्लेम असेल तर मी हेच सांगेल की याच्यासाठी आता मी बोलण्यात काय पॉईंट नाही, मी कोणी डॉक्टर नाही आहे, नाही का, किंवा जेवढं काही मला त्यांच्या बऱ्याचशा पॉडकास्ट बघून लक्षात आलं किंवा जे ऑलरेडी माझ्याकडे थोडंफार नॉलेज या विषयावर होतं तेच मी तुमच्याशी शेअर केलंय. तर हे काय बुवा नवीन लग्न झालेल्या कपलसाठीच या विषयावर गरजेचं असतं हे विषय, असं काही नाहीये. तर जोपर्यंत आपलं जीवन आहे तोपर्यंत या सगळ्या गोष्टींवर बोललं गेलं पाहिजे किंवा याचं नॉलेज असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शेवटी ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. Change is always good for all. आणि तुम्हाला कोणाला इंटरेस्ट नसेलही, पण मी तर सांगेल तुम्ही खरंच तो व्हिडिओ एकदा बघा किंवा त्यांचे खूप सगळे रील आहे इंस्टाग्रामवर, इव्हन यूट्यूबवर. तुम्ही सर्च बारमध्ये नुसतं डॉक्टर सबिहा टाईप केलं तरी पण त्यांनी जे रील बनवले, जे काही त्याचे ते तुम्हाला मिळून जातील. कदाचित तुम्हाला आत्ता हे विषय ऐकायला, बोलायला आवडत नसेल, काय सांगता येतं, त्यांचे पॉडकास्ट ऐकल्यानंतर तुम्हाला कुठेतरी रिअलाईज होईल की हो बा, किती छान आणि किती सरळ आणि किती खरं खरं आहे या गोष्टी. अमुक तमुक चॅनलवरचं जे पॉडकास्ट आहे त्याच्या खालचे कमेंट तर खूप छान आहे. खूप लोकांनी त्या मॅडमांना ॲप्रिशिएट केलं की किती छान पद्धतीने तुम्ही सांगितलं असं. म्हणजे ते त्यांना निगेटिव्ह कमेंट आले होते ते वेगळ्या चॅनलवरचं होतं, पण या चॅनलवर तर खूप लोकांनी त्यांना ॲप्रिशिएट केलं. आपण पती पत्नी आहोत, ते नातं आपण अशा काही गोष्टी करून त्या नाथाला आपण कसं सुंदर बनवू शकतो आणि ह्या जीवनाचा कसा आपण आस्वाद घेऊ शकतो, या पण गोष्टी जर आपल्याला इझिली अवेलेबल आहे तर आपण त्या जाणून घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या विचारांमध्ये काही चेंजेस केले पाहिजे. कारण त्याच्याने वाईट होणार काही नाही आहे, होणार चांगलंच आहे. आपलंच जीवन छान होणार आहे, सुखमय होणार आहे, प्रेममय होणार आहे. जगातले असे कुठलेच पार्टनर नसतील की ज्यांना नाही आवडणार की एकमेकांबद्दल खूप अट्रॅक्शन आहे, एकमेकांबद्दल खूप प्रेम आहे, एकमेकांबद्दल खूप रिस्पेक्ट, आदर आहे आणि खूप प्रेमाने एकमेकांची काळजी करतात, एकत्र राहतात आणि संसार करतात. हे तर सगळ्यांनाच आवडेल. तर अशा गोष्टी जाणून घ्यायला मला नाही वाटत काही संकोच करायला पाहिजे. हे होते माझे विचार. मला तुमचे विचार जाणून घ्यायला नक्कीच आवडतील. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.